SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात गुरुवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सुमारे 35 कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने आता हा आकडा 800 पार गेला असून लवकरच हा आकडा हजाराच्या पारही जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच शुक्रवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी आणखी 16 जणांना कोरोनामुक्त करून त्यांची घरवापसी करण्यात आल्याने आता बरे होणाऱ्यांच्या संख्येतही भर पडत आता तो आकडाही 600च्या पार पोहोचला आहे. सिन्नर तालुक्यात दिवसागणिक कोरोनाबाधितांची संख्या वाढतच असून ती संख्याही 800च्या पार गेली आहे. त्यात बरे होऊन घरी परतणाऱ्या संख्येतही दिवसागणिक वाढ होत असून ती संख्याही 600च्या पार गेली असून शुक्रवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून 16 रुग्ण हे पूर्ण बरे होऊन घरी परतले असून या सर्व रुग्णांचे टाळ्यांच्या गजरात त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले.
शिवाजीनगर इथला रहिवासी आहे. मी गेल्या सोमवारपासून इथे ॲडमिट आहे. इथली सोयीसुविधा, स्टाफ अतिशय उत्तम प्रकारे आहे. सुविधा पण चांगल्या आहेत. गोळ्या, औषधं, ट्रीटमेंट व्यवस्थित वेळेवरती येतात, देखरेख करता. खूप सोयीसुविधा चांगल्या आहेत.
मी इथं रविवारपासून ॲडमिट होतो. या हॉस्पिटलमध्ये भरपूर अशी व्यवस्थित सुविधा आहे आणि वेळोवेळी लक्ष देतात आणि आज मला डिस्चार्ज दिले.
आपल्या सिन्नर महानगरपालिकेच्या सर्व टीमचे आम्ही आभारी आहोत. आम्हाला 14 दिवसामध्ये भरपूर योग्य ती कारवाई मिळाली, सर्व सुविधा मिळाल्या. अभिनंदन.
ओके.
यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या काळजीबाबत मार्गदर्शन करीत सर्वांनी त्याबाबत काळजी घेण्याचे आवाहन केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी डॉक्टर प्रदीप डोके. आज आपण DCSC Sinnar येथून 16 पेशंट यांना डिस्चार्ज दिलेला आहे. तसेच त्यांना घरी होम क्वारंटाईन राहण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना होम क्वारंटाईनचा शिक्काही दिलेला आहे. जरी 16 पेशंट आज आपण डिस्चार्ज केलेला आहे, तरी पण इथे रोज भरपूर प्रमाणात पेशंट ॲडमिट होत आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणेवर ताण पडत आहे. तर माझं लोकांना जाहीर आवाहन आहे की जे शासनाने जे नियम पाडून दिलेले आहेत ते तुम्ही पाळावे. जसं हँडवॉशिंग, त्याच्यानंतर हात सॅनिटायझर करायला पाहिजे. दोन व्यक्तीमध्ये कमीत कमी 1 मीटरचं अंतर ठेवलं पाहिजे, मास्क घातलं पाहिजे, बाहेरून आल्यावर आंघोळ केली पाहिजे किंवा हातपाय स्वच्छ धुतले पाहिजे.